नमस्कार, प्रीतिका स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. तर गौरी गणपती जवळ आलेले आहेत आणि आपण गौरीचा हा अन्नपूर्णेचा लुक इथे तयार केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठली गौरी कुठला लुक तिचा बघायला आवडेल तेही कमेंट करून नक्की सांगा. तर आपण इथे साडी ड्रेप केलेली आहे, पाहू शकता. आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण नेसवलेली आहे आणि याचा फुल व्हिडिओ देखील मी अपलोड करणार आहे. तर सर्वांनी नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.